राजकारणात दिलेला शब्द आणि विश्वासार्हता महत्त्वाची असते आणि ती जपली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे arun dongale यांनी अजूनही कोणतीही खळखळ न करता गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी अपेक्षा सत्तारूढ आघाडीचे नेते आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी गुरुवारी व्यक्त केली. संघातील राजकीय घडामोडीबद्दल त्यांची भूमिका ज्यावेळी जाणून घेण्यात आली त्यावेळी डोंगळे यांना खुर्चीची हाव सुटत नाही म्हणून हे सगळे सुरू झाल्याची टिप्पणी त्यांनी केली. मुश्रीफ म्हणाले, संघात आमची सत्ता आल्यावर विश्वास पाटील अध्यक्ष झाले तेव्हा आम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटायला गेलो. त्यांनी ठरल्याप्रमाणे डोंगळे यांना अध्यक्ष करा असे सांगितले होते. तो शब्द आम्ही पाळला. आता डोंगळे यांना मुदतवाढ हवी होती तर ते उपमुख्यमंत्री पवार यांच्याकडे का गेले नाहीत याचे उत्तर त्यांनी द्यावे. डोंगळे स्वतः व त्यांचा मुलगा आजही राष्ट्रवादीत आहेत. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले. आम्ही त्यांना भेटून वस्तुस्थिती जी आहे ती समजावून सांगू. गेल्या निवडणुकीत आम्ही जेव्हा सत्तारूढ आघाडीच्या विरोधात एकत्र आलो तेव्हा पक्षीय विचार नव्हता. माजी आमदार महादेवराव महाडिक, काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष पी एन पाटील, शिवसेनेचे सत्यजित पाटील यांच्या विरोधात आम्ही आघाडी केली तेव्हा आघाडी युती असा विशेष नव्हता. डोंगळे यांनाही महायुतीचा साक्षात्कार राजीनामा देतानाच कसा झाला, त्यांनी त्यांची काही अपेक्षा असेल तर आमच्याशी चर्चा करायला हवी होती. यापुढे आम्ही सर्व एकत्र राहून तो चांगला चालवू असे मुश्रीफ यांनी सांगितलेले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.